गूळ शेंगदाणा खाण्याचे फायदे. आजही अनेक घरांमध्ये गूळ शेंगदाणा आवडीने खाल्ले जातात, कारण ते एकत्र खाल्ल्यानंतर त्यांची चवही तितकीच भन्नाट लागते. विशेष म्हणजे ते खाल्ल्यानंतर भूक तर लगेच भागते, शिवाय ते दोन्ही पदार्थ पौष्टिकतेने पुरेपूर आहेत. शेंगदाणे आणि गूळ खाल्ल्याने आरोग्याचे विविध फायदे मिळू शकतात. आपण आज हेच फायदे पाहणार आहोत. पहिलं, पोषक तत्वांनी युक्त. शेंगदाण्यांमध्ये प्रथिनं, हेल्दी फॅट्स, फायबर, जीवनसत्वे जसे की व्हिटॅमिन ई आणि बी जीवनसत्वे आणि खनिजे जसे की मॅग्नेशियम, फॉस्फरस आणि पोटॅशियम यासह इतर आवश्यक पोषक घटक असतात. दोन, हृदयाचे आरोग्य. शेंगदाण्यामध्ये मोनोअनसॅच्युरेटेड फॅट्स असतात, जे कोलेस्ट्रॉलची बॅड पातळी कमी करते आणि गुड कोलेस्ट्रॉलची पातळी वाढवून हृदयाचे आरोग्य सुधारण्यास मदत करू शकतात. त्यामध्ये रेझवेराट्रॉल देखील असते. हे कंपाऊंड हृदय व रक्तवाहिन्यांसंबंधी फायद्यांसाठी ओळखले जाते. तीन, वेट मॅनेजमेंट. कॅलरी डेन्स असूनही संशोधन असं सूचित करतं की शेंगदाण्यांचे मध्यम प्रमाणातील सेवन वेट मॅनेजमेंटला मदत करू शकते. शेंगदाण्यांमध्ये प्रथिनं, फायबर आणि हेल्दी फॅट्स यांचे मिश्रण असते, जे तृप्तीची भावना वाढवू शकते आणि आपली भूक कमी करू शकते. चार, अँटीऑक्सिडंट. शेंगदाण्यांमध्ये विविध अँटीऑक्सिडंट असतात, जसे की रेझवेराट्रॉल, पी कॉमरिक ॲसिड आणि इतर फिनोलिक कंपाऊंड्स इत्यादी, जे फायद्याचे असतात. अँटीऑक्सिडंट शरीराला हानिकारक फ्री रॅडिकल्सच्या नुकसानीपासून संरक्षण करण्यास मदत करतात आणि त्यात अँटी इन्फ्लेमेटरी गुणधर्म असतात. पाच, नैसर्गिक गोडवा. गूळ हे ऊस आणि खजुराच्या रसापासून बनवलेला एक नैसर्गिक गोड पदार्थ आहे. अर्थात आपल्याकडे गूळ हा ऊसापासूनच बनवला जातो. हा अनरिफाईंड असतो आणि रिफाईंड साखरेच्या तुलनेत अधिक पोषक घटक त्यामध्ये असतात. सहा, खनिजांनी समृद्ध. गूळ लोह, मॅग्नेशियम आणि पोटॅशियम सारख्या खनिजांचा चांगला स्रोत आहे. निरोगी रक्त उत्पादनासाठी लोह महत्त्वाचे आहे, तर मॅग्नेशियम आणि पोटॅशियम योग्य स्नायू आणि मज्जातंतूंच्या कार्यासाठी भरीव योगदान देतात. सात, पचनसंस्थेचं आरोग्य. गूळ शरीरातील पाचक एन्झाईम्सना उत्तेजित करून पचनास मदत करू शकतो. हे बद्धकोष्ठता टाळण्यासाठी आणि आतड्यांसंबंधी आरोग्याला प्रोत्साहन देण्यास मदत करतो असं मानलं जातं. आठ, एनर्जी बूस्टर. नॅचरल शुगर कंटेंटमुळे गूळ त्वरित ऊर्जा प्रदान करण्यास मदत करू शकतो. हा थकवा दूर करण्यास मदत करू शकतो आणि आपण जर लो एनर्जीमध्ये असू तर तो आपल्याला त्वरित एनर्जी प्रदान करू शकतो. नऊ, रक्ताचं शुद्धीकरण. गुळात रक्त शुद्ध करणारे गुणधर्म असतात असं मानलं जातं. हा पारंपरिक आयुर्वेदिक औषधांमध्ये डिटॉक्सिफिकेशन आणि शुद्धीकरणासाठीचा नैसर्गिक उपाय म्हणून वापरला जातो. दहा, निष्कर्ष. एक गोष्ट लक्षात घेणं फार महत्त्वाचं आहे की शेंगदाणे आणि गूळ यांचं कॉम्बिनेशन आपल्या आरोग्यासाठी भरपूर फायदे देते. परंतु दोन्ही पदार्थ कॅलरी डेन्स आहेत, म्हणून पोर्शन कंट्रोल देखील आवश्यक आहे. विशेषतः जर तुम्ही वजन कमी करण्याच्या प्रयत्नात असाल तर यावर विशेष लक्ष द्या. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. वरील टिप्स महत्त्वपूर्ण वाटल्यास चॅनलला लाईक व शेअर करा व अशाच नवनवीन टिप्ससाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.